नमस्कार मित्रांनो, हे AD Pagare बघा, हे पक्ष्यांचं जे डबा ठेवला आहे पाण्याचा, तो स्वच्छ पाणी पाहिजे म्हणून त्यांनी ते पहिलं पाणी फेकून दिलं आणि आता ताजं पाणी आणलंय. आणि बघा, एवढी पक्ष्यांची, जे सरपटणारे प्राणी असतात त्यांची ते काळजी घेतात, कारण पाणी हे सर्वांना मिळालं पाहिजे, सर्व सजीवांचा त्याच्यावर अधिकार आहे. आणि खूप मी स्वागत करतो त्यांचं खरंच, की अशी व्यक्ती की जी स्वतःसाठी विचार न करता वयमान झालं तरी ते एवढ्या दूर येतात या टेकडीवर, या दगडाळ भागात आणि आपलं हे योगदान देतात, म्हणून धन्यवाद. चला तर, हा पुढे.
तसंच हे लिंबाचं झाड देखील सुकलेलं होतं.
हे निंब.
निंब, कडू लिंब आहे.
हो हो, कडू निंब आहे.
वनस्पती भारी आहे. याच्या पाल्यापासून आपल्याला फार उपयोग आहे. आपण याचा काढा करून पिऊ शकतो वाटून.
बरोबर.
किंवा हे गरम पाण्यामध्ये उकळून अंगावर जर घेतलं तर अंगावरच्या सगळ्या घामोळा वगैरे निघून जातो.
वा वा वा, छान.
अशा प्रकारची वनस्पती.
बरीच माहिती आहे साहेब तुम्हाला.
आणि हे झाड बदामाचं आहे. तर ते तिकडं विहाराच्या बाजूला कोणीतरी, मी म्हटलं आता हे झाड उपटतो आणि इथे नेऊन लावतो, पण मला उपटायच्या अगोदरच कोणीतरी उपटून फेकून दिलं घाणीमध्ये.
हा हा हा
कचऱ्यात मी शोधलं शोधलं शोधलं, म्हटलं इथं बदामाचं झाड मी लावलं, रोज पाणी घालत होतो म्हटलं मी.
बरोबर.
आणि तो छोटा असताना मी त्याला पाणी घालत होतो आणि पाणी घालता घालता ते झाड कोणीतरी उपटलं.
हम्म, हम्म, हम्म.
कुणी उपटलं हे माहिती नाही, पण त्याने उपटून असं गवतामध्ये टाकून दिलं.
फेकलं.
आणि मग ते तिसऱ्या दिवशी मला मिळालं आणि मी तिथून आणून पुन्हा त्याला जगवण्यासाठी इथे आणलेलं आहे.
वा वा, म्हणजे पाणी दिलं याला तुम्ही. आता बघा, हे त्याला पालवी फुटते, म्हणजे हे जगेल.
जगेल.
बरं.
अशा प्रकारची झाडं. नंतर मग त्या दिवशी असंच बसलेलं असताना पाण्याच्या टाकीवरती, पाणी आहे तिथे आणि त्या टाकीवरती एक कावळा बसला नळावरती आणि तो खाली मुंडी झुकून खालून नळाचं पाणी पित होता. एक एक दोन दोन थेंब टपकणारं पाणी तो पित होता.
हा हा
आणि मग ते माझ्या लक्षात आलं की जर समजा या पक्ष्यांना एवढी, आपल्याला जेवढी पाण्याची गरज आहे तेवढी त्यांना पण आहे ना.
बरोबर.
पण त्यांना कोण नेऊन घेऊन जाणार?
बरोबर.
आणि मग मी एक संकल्प केला, मग बाटल्या कापल्या, त्याला तार वगैरे बांधून हे झाडांना जागजागी हे पाणी पक्ष्यांसाठी ठेवलं.
ओके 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 वा वा वा, छान. बघा हे मित्रांनो, हे बघा, हे त्यांनी पक्ष्यांसाठी इथं बाटली घेतली, तिला ते तार लावला आणि बघा इथं पक्षी येतात, पाणी पितात. वा, खूप सुंदर काम आहे. अजून कुठे?
तसंच सरपटणाऱ्या प्राण्यांसाठी देखील केलं मी. एक डबा आणून ठेवला या इथे. हा डबा मी कालच पूर्ण भरला होता.
हा हा
पण याच्यामध्ये काहीतरी प्राण्यांनी गढूळ करून टाकायचे पाणी.
बरं बरं ते स्वच्छ होणार पूर्ण.
आणि मग हा, तर मी आता स्वच्छ पाणी याच्यामध्ये टाकणार.
टाकणार.
म्हणजे
म्हणजे जे सरपटणारे प्राणी जमिनीवर जे सरपटतात, रेंगणारी, त्या प्राण्यांना, घोरपड वगैरे, त्यांना सुद्धा हे पाणी मिळणार.
हा. घोरपडी वगैरे. मुंगस आहेत भरपूर इथे, त्याच्यामुळे ते येतात हा पाणी प्यायला.
मुंगूस. हा, वा वा वा.
आणि मग
म्हणजे जीवजंतू सगळे जीव हे जगायला पाहिजे असं तुमचं मन आहे. वा वा वा, छान. खूप उच्च विचार आहेत.
आणि पुढे आपण जाऊया.
नंतर मग ह्या साईडला पण पाण्याचं लावलेलं आहे. हे इथे एक लावलेलं आहे पाण्याचं, पक्ष्यांचं प्राणी.
हम्म, हम्म. हा हा हे बघा ना, हे बघा, हे झाडाला हे डबा त्यांनी टांगला, याच्यात ते रोज पाणी टाकतात.
हो.
बर.
इथे पण पाणी पक्ष्यांसाठी.
हा, हे बघा.
हा.
बरोबर.
आणि पक्षी जास्त इकडे येऊन येत नाहीत, माणसं असतात इथे बसलेली.
हा हा हा
त्याच्यामुळे मग अडचणीच्या ठिकाणी मी असं लावलेलं आहे. हे बघा, अडचणीसाठी, अडचणीच्या ठिकाणी म्हणजे भरपूर मुंग्या वगैरे येतात.
हे म्हणजे जिथं माणसं बसतात ते माणसांना घाबरतात पक्षी, त्यामुळे हे दूरवर एकांत एकांत अशा ठिकाणी हे डबा ठेवलेला आहे.
मुंग्या पण पाणी पितात तिथे. हा. हा, अडचणीच्या ठिकाणी.
खूप सुंदर साहेब. आणि हे अशा निसर्गरम्य वातावरणात या झाडी झुडपामध्ये तुम्ही येतात, तुम्हाला भीती वाटत नाही काय साप वगैरेची?
नाही भीती वाटत, नाही भीती वाटत. साप येतात जातात, त्यांचं काम ते आहे.
हा हा हा
ते कधी आता साप तर मी प्रत्यक्षात तिथे येऊन पाणी पिण्याला पाहिलं नाही, पण मुंगसला पाणी पिताना बघितलं.
वा वा, हा, खूप सुंदर. म्हणजे तुम्ही इथं रममान होऊन गेलेत.
एक मुंगूस. हा.
हा, आता रिटायरमेंट झालं पण तुमचं काम संपलेलं नाही.
आता मला लहानपणाची एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. 56 वर्षापूर्वीची.
हम्म, हम्म.
56 वर्षापूर्वी मी 9 ते 10 वर्षाचा असेल.
हा.
त्यावेळेला माझे वडील त्यांच्या सासवडीला, म्हणजे आमच्या आजोळेला, आजोळा म्हणजे आईच्या माहेरी आम्ही चाललो.
हम्म, हम्म, हम्म. हा हा.
आम्ही लहान लहान होतो, पण एक डोंगर चढून जायचं.
हम्म, हम्म.
आणि जो डोंगर आहे ना, असा डोंगर चढायचा, तो डोंगर जवळजवळ खूपच उंच होता.
हा हा.
आणि मग
हे उजेडात या थोडं. हम्म. हा हा.
आई वडील आणि आम्ही लहान लहान.